मित्र हो, नमस्कार. कृषी विभागाचे महाविस्तार AI ॲप, शेतकऱ्यांसाठी एक चालतं बोलतं विद्यापीठ. जर तुमच्या मोबाईलमध्ये कृषी विभागाचे महाविस्तार ॲप असेल तर तुम्ही स्मार्ट शेतकरी, कारण या ॲपमध्ये आहे पिकाच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व तांत्रिक माहिती, त्याचबरोबर हवामानाचा अंदाज, पाऊस कधी पडेल, कोणत्या ठिकाणी पडेल याबाबत इत्यंभूत माहिती, त्याचबरोबर विविध व्हिडिओज जेणेकरून आपल्या शेतीमध्ये आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करता येईल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे कृषी विद्यापीठ आहेत यांचा सल्ला आणि सर्वात महत्त्वाचे चॅटबॉट म्हणजेच मला प्रश्न विचारा हा जो सेक्शन आहे यामध्ये तुम्ही शेतीविषयी कोणताही प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, वाट कशाची बघताय? आजच आपल्या मोबाईलमध्ये महाविस्तार AI हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तत्वावर आधारित आपलं जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करा आणि स्मार्ट शेतकरी बना. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. ॲप डाउनलोड कसं करायचं? गुगल प्ले स्टोअरवर महाविस्तार टाईप करायचं. महाविस्तार AI आपल्याला असा सिम्बॉल दिसेल. त्याचबरोबर ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला फार्मर ID टाकायचा आहे. फार्मर ID टाकल्यानंतर काही क्षणामध्ये आपलं ॲप सुरू होऊन जाईल. ज्या शेतकऱ्याकडं फार्मर ID नाही त्यांनी काय करायचं आहे की ही जी लिंक आहे ॲग्रीस्टॅक, त्यावर आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. लगेच आपला फार्मर ID आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, एक आधुनिक तंत्रज्ञानयुक्त असं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ॲप आहे. लगेच डाउनलोड करा आणि स्मार्ट शेतकरी बना.